पिंपरी चिंचवडच्या खराडवाडी येथील माजी नगरसेविका गीता मंचरकर यांच्या कार्यालयासमोरील पथदिव्याच्या खांबाचा करंट लागून चार कुत्र्यांचा दुर्दैवी मृत्यू झाल्याची घटना घडली. गेल्या अनेक दिवसांपासून पिंपरी चिंचवड शहरात अवकाळी पाऊस बरसत आहे. काल रात्री देखील शहरात अवकाळी पाऊस बरसत होता आणि यामध्ये ही दुर्दैवी घटना घडली. अवकाळी पावसामुळे अशा प्रकारच्या घटना घडत आहेत. दोन दिवसापूर्वी देखील असाच एका गायीला विजेचा धक्का लागल्याची घटना शहरात घडली असताना आता ही दुसरी घटना समोर आली आहे. शहरातील विजेचे खांब हे पावसाळ्यात धोकादायक असल्याचे समोर येत आहे. त्यामुळे महावितरण यावर काही उपाययोजना करणार का हे पाहावे लागणार आहे.